shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा अठरा ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आहे धनत्रयोदशी. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. धनत्रयोदशीचा मुहूर्त हा विधी आणि पूजा करण्यासाठी एक महत्त्वाचा काळ मानला जातो. पंचांगानुसार यंदा पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहे. धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दांपासून बनला आहे. धन संपत्तीचे प्रतिनिधित्व करतं आणि तेरस तेरावा दिवस दर्शवितो. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी समुद्रमंथनातून दुधाच्या सागरातून प्रकट झाली होती. तसेच आयुर्वेदाचे हिंदू देव भगवान धन्वंतरींची उत्पत्ती याच दिवशी झाली होती, म्हणून या दिवसाला धन्वंतरीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने चांगले आरोग्य आणि समृद्धी लाभते. तसेच या दिवशी सोने, चांदी, भांडी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. नवीन भांड्यांमध्ये धने भरून त्याची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पासून ते वापरण्याची प्रथा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कणकेच्या पिठामध्ये हळद घालून तेरा दिवे बनवले जातात आणि ते संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवे लावले जातात. यामुळे यमाची कृपा प्राप्त होते आणि अकाल मृत्यूचं भय टळतं. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी म्हणून झाडू अथवा केरसुनीची पूजा केली जाते. घरात सुख शांती येते आणि संपत्ती वाढते असे मानले जाते. धनत्रयोदशीला कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी ओम ह्रीम श्री क्रीम श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा. तसेच आपल्याला आवर्जून कुबेर चालिसाचे पठणसुद्धा करायचे. यामुळे आपल्यावर कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि भगवान कुबेर यांची स्मरण करायचं आणि आंघोळ करायचं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू खरेदी करण्याला शुभ मानलं जातं असं म्हटलं जातं. या दिवशी या वस्तू खरेदी केल्यामुळे त्यामध्ये तेरा पटीने वाढ होते. तर जर तुम्ही या वस्तू खरेदी करणार असेल तर तुम्हाला आवर्जून अमृत काळामध्ये ह्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. अमृत काळ हा सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटापासून सकाळी दहा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. या दिवशी आपल्याला चौरंगावर भगवान धन्वंतरी, भगवान कुबेर, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. चौरंगाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढायची, दिवे लावायचे आहेत, पूजेचा कलश, धान्य, सोन्याचे चांदीचे दागिने, पैसे आणि धने ठेवायचे आहेत. सर्वात आधी आपल्याला चौरंगावर गणपतीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सर्व देवांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत. देवांनी फळे, मिठाई, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. खरेदी केलेल्या नवीन वस्तू पूजेत ठेवून त्यांची पूजा करायची आणि यानंतर या वस्तू आपण वापरू शकतात. शेवटी आपल्याला धूप दीप दाखवून देवांची आरतीही करायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी गायीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही अगदी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता.
धनत्रयोदशीच्या दिवशी काही मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या आवर्जून खरेदी करून आपल्या घरी घेऊन आणतात. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे झाडू. झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप हे म्हटलं जातं आणि धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यासोबतच मिठाच्या खरेदीला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण मीठ सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. vastushastra नुसार घरामध्ये मीठ खरेदी करून आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तसेच आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते, कारण माता लक्ष्मीला मीठ अतिशय प्रिय आहे. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. म्हणूनच मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र ग्रहाचा प्रतिनिधित्व मानला जातो. मीठ ज्याप्रमाणे आपल्या जीवनाची चव वाढवतो त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, नकारात्मकता आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला मीठ हे खरेदी करून आणायचं. आता तुम्ही बारीक मीठ किंवा जे खडे मीठ असतं ते सुद्धा खरेदी करून आणू शकता. आता हे मीठ खरेदी करून आणल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये या मिठाची पूजा सुद्धा करायची आहे. आता जर तुम्ही धनत्रयोदशीची पूजा घरी मांडत असतील तर तिथे तुम्ही ह्या मिठाची पूजा करू शकता किंवा अगदी तुम्ही नाही पूजा मांडत असतील तर देवघरामध्ये ठेवून या मिठाची पूजा केली तरीही चालणार आहे. आता मिठाला वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याची पूजाही करायची आणि याच मिठाने आपल्याला स्वयंपाक हा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे काय, तर आपण जे स्वयंपाक तयार करणार आहे तो आपल्याला याच मिठाने तयार करायचा. असं केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय करण्याकरता अगदी दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत, त्या म्हणजे खडे मीठ आणि एक तेजपत्ता. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं, त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही या रीतीने आपल्याला बसवायचं आहे. आता मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे मीठ आणि तेजपत्ता जे ते उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या. तर तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर त्यामध्ये आपल्याला आवर्जून या वस्तू जाळून टाकायच्या. पण आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग आपल्याला एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यामध्ये या वस्तू टाकून आपल्याला जाळून टाकायच्यात. फक्त हा उपाय करताना तुम्हाला काळजी एवढी घ्यायची की तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही आहे किंवा तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची काळजी तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे.
आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर याप्रमाणे तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला दोन दोन वेगवेगळ्या वस्तू ह्या घ्यायच्यात. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.